नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपल्याला एक नवीन विषयामध्ये जायचं आहे. म्हणजे जे उमेदवार आहेत आणि त्यांचा हिशोब असतंय की ज्या दिवशीपासून ते फॉर्म घेऊन गेलेत अं, निवडणुकी लढवण्याच्या संदर्भात, त्या दिवशीपासून ते निवडणूक ज्यापर्यंत सोळा तारखेपर्यंत त्यांना हिशोब द्यावा लागतंय. ते ऑफिस नॉर्थ कोर्टला अ, नसून ते आपल्या महापालिकेत आहे, फोर्टच्या बाजूला. आपण बघूया, चला तिथं कामकाज कसं चालतंय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आपले जे नगरसेवक आहेत त्यांचं हिशोब हिशोब जे द्यावं लागतंय की ते ऑफिसमध्ये आपण जाणार आहोत. आता बघा, इकडे बघा, सोलापूर दोन हजार पंचवीस सव्वीस उमेदवाराचा खर्च नियंत्रण कक्ष हे आपला इथं आहे. आपण आता ऑफिसमध्ये जाऊया. या चंदन, या या चंदन, या. बघा, इकडं प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन आणि चार असणार आहे आणि आर ओ एक इथं उमेदवारांनी हिशोब द्यायचा आहे. या चंदन, इकडे या, इकडे या. हे बघा, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक नऊ, प्रभाग क्रमांक चौदा, इथं आर ओ नंबर तीन ह्यांना खर्च द्यायचा आहे. इकडे या चंदन, इकडे या. आर ओ क्रमांक सहा, इथं प्रभाग एकोणीस, प्रभाग वीस, प्रभाग पंचवीस असा असणार आहे. उमेदवारांनी इथं खर्च द्यायचा आहे, आपण किती केलाय तेवढा. इकडे बघा, इकडे या. आर ओ क्रमांक पाच उ- उमेदवाराचा खर्च आहे. प्रभाग क्रमांक सोळा, प्रभाग क्रमांक सतरा, प्रभाग क्रमांक अठरा आणि प्रभाग क्रमांक एकवीस असणार आहे. हे जे नगरसेवक आहेत, अजून आपण एक ठिकाणी जाणार आहोत. या इकडं चंदन, इकडे या. हो का? प्रभाग क्रमांक बावीस, प्रभाग क्रमांक तेवीस, प्रभाग क्रमांक चोवीस, प्रभाग क्रमांक सव्वीस, आर ओ सात, इथं उमेदवाराला खर्च द्यायचा आहे. म्हणजे प्रत्येकाने जे आपल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जेवढं आपण खर्च करणार आहोत, काय की आपण जेवढा आपण खर्च करणार आहोत त्या खर्चाचा हिशोब सर्व ह्यांना, ह्या लोकांना द्यायचा आहे. ज्या त्या विभाग वेगळं वेगळं केलेला आहे, म्हणजे आर ओ आर ओ वेगळे केलेले आहेत. एक असेल, अं, तीन असेल, सहा असेल आणि आरोज प्र प्रभाग आहेत आणि त्या अ, ज्या प्रभागामध्ये जो उमेदवार थांबला आहे त्याला इथं येऊन हिशोब द्यायचा आहे. मला एकच कळीची की जे उमेदवार आहेत, बाबांनो, आपला हिशोब व्यवस्थितपणे द्या. ह्या गोष्टीला एक तर आपली निवडणूक सोलापूरची आठ वर्ष झालं की झाली नाही. एका विरोधकाने जर आक्षेप घेतला की आपण एवढं लढून आलो तरीही काय उपयोग होणार नाही, आपल्याला कोर्टाच्या वाऱ्या कराव्या लागतात आणि काही होणार नाही. त्यामुळं आपला हिशोब व्यवस्थित आणि चोख द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. मी चंदन बोल्लूसह राहुल रणदिवे, सोलापूर न्यूज.